नाव?
संदीप श्रीकृष्ण तायडे.
तुम्ही किती वर्ष वारी केलेली आहे?
2 वर्ष.
2 वर्ष. कोणते वर्ष होते ते?
ते काही एवढं लक्षात नाही.
बरं, तर 2001 ते 2005च्या दरम्यानचे ते वर्ष होते.
मला वाटतं दुसऱ्या वर्षी. हा, दुसऱ्या तिसऱ्या वर्षी होता.
2001 आणि 2002.
बरं.
दुसऱ्या तिसऱ्या.
2003-4 मध्ये
3 3 2 3.
ओके.
3-4 मध्ये.
तुम्हाला या 3 वर्षाच्या वारीमधून सर्वात जास्त कोणती गोष्ट सांगण्यासारखी वाटते?
पहिले 2 वर्ष सोडून दिले.
आणि आनंद होता आमचा तो. नवीन समजा होतो सगळेजण.
आणि या वारीनं तुम्हाला असं काय दिलं की तुम्ही पुढच्या पिढीला सांगाल?
वारीनं म्हटलं तर समाधान आहे एक. आणि आता म्हटलं कोणाला तर चालतं का म्हटलं तर दर्यापूरला नाही येत, म्हणजे सायकल तर मग थोडं तरी येतील काय.
पुढच्या पिढीनं ही वारी करावी असं तुम्हाला वाटते का?
वा वा, करावी अशी वाटते, पण ते आता तयार झाले पाहिजे ना.
बरं. तुम्ही त्यावेळी ही वारीची हिंमत केली, तुमच्या घरच्यांनी विरोध नाही केला?
नाही नाही, काही विरोध नाही केला.
घरच्यांनी उलट श्वास घेतला काय की बरा गेला?
नाही, आता सगळेजण आहे, चला.
बरं, ठीक आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.